आप्पाकडे गेले काम झालंच. हे एक स्टेट ट्रेड मार्क पडला होता आप्पांच्याबद्दल.
मधुआप्पा हे निवडून येणं फार मोठं गरजेचं आहे.
ही अरुण भोसले आणि मधुआप्पा ही आमची जवळची खास माणसं आहेत आणि आम्ही ह्यांना बहुमतानं निवडून देणार.
नमस्कार, माझे नाव राजेंद्र शंकर पाटील, लोकनियुक्त सरपंच, टिक्केवाडी. मी 3 वर्ष गावचा लोकनियुक्त सरपंच आहे. आप्पांच्या वेळी स्पष्ट बोलणार वक्ता आणि सरळ होणार किंवा होणार होणार किंवा नाही किंवा नाही असा सरळ माणूस आहे. आता अरुण सरकारवर बोलायचं झालं, सरकारचं हे आमचं नातेसंबंध घरगुती आहे गावाच्या समोर असल्यामुळे आणि नवीन तरुण उमदा आहे, ह्याकरता आम्ही अहोरात्र प्रयत्न करून दोन्ही उमेदवार 100% कसे निवडून आणून याचा आम्ही अहोरात्र प्रयत्न करून आम्ही निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. तुम्ही कोणी पण जावा की गावातला बाबा एक राजू पाटील सरपंच नेता आहे म्हणून तू यायला पाहिजे आणि दुसरा कोण आला त्याला घेऊन या, हा हे त्यांच्यात गुण नाही आहेत. कोण सामान्य माणूस जाऊन दे, त्याचं काम त्याचं झालं समजायचं, माझ्या हातनं होत असेल तर, नसेल तर बाबा तू थांब बाबा, ह्या तुझं काम होणार नाही असं म्हणणारा आप्पाचं नेतृत्व पहिल्यापासून आहे.
त्यांचं सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचणं, राहणीमान काय सांगू शकताय?
त्यांच्या घरांशी पहिल्यापासून की गरिबातनं आल्यामुळे प्रत्येकांच्या घरापर्यंत पोचणारा माणूस आहे की पुढारी जायला पाहिजे, मी पुढारी घेऊन जायला पाहिजे असं नाही. प्रत्येक घरापर्यंत जाऊन प्रत्येकाच्या घरात जाऊन पोचणारा माणूस आहे. आज गेले आप्पा कोण मधू आप्पा म्हटले तर पहिले उंबा जे सरपंच ग्राम हे होते, PS होते, त्यापासून ते वचक पडली या गाव म्हणजे आप्पांची जिल्हा परिषदेच्या मतदान असू ते किंवा तुमच्या पोलीस असू देत, आप्पाकडे गेले काम झालंच. हे एक स्टेट ट्रेड मार्क पडला होता आप्पांच्याबद्दल. हो, एक कॉल करून सॉल्व 100%, त्यात काय अडचण नाही. आणि त्यामुळे सरकारने ते दोन्ही आता झाल्यामुळे आम्ही दोन्ही कशा निवडून येतील हे 100% आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आप्पांच्या घराविषयी जर बोलायचं, घराण्याविषयी जर बोलायचं झालं तर घराण्याचा वारसा आतापर्यंत कसा चालत आलेला आहे त्यांचा?
त्यांचा वारसा त्यांचं नियमान त्यांचं ते डावी आघाडीची माणसं, डावी आघाडी. त्यांना कसं त्यांनी सरळ चुकल्या चूक आंदोलन ठोका टाकणे, आंदोलन करणे, काम करून घेणे, अधिकाऱ्याला भडकवणे, बाबा हे काम झालं पाहिजे, गरीब आहे हे काम झालं पाहिजे, असं त्यांचा एक पहिल्यापासून काकासाहेब पाटील देसाईपासून यांचा एक वारसा चालत आलेला आहे. कुंडलिक पाटील वारसा देसाई आणि काका देसाई.
तर काय वाटतंय, विकास जर खरंच करून आणायचा असेल, विकासात्मक बदल जर करायचा असेल भागचा गावचा, कोण पर्याय निवडावा असं वाटतं तुम्हाला?
एकमेव आप्पा, मधू आप्पा आणि भोसले सरकार. भोसले सरकार असं का म्हटलं तुम्हाला दोन वारंवार मी नाही नाही विचारता बोलायला लागलो, पंचायत का बोलावलं? तरुण उमदा आहे, त्यांना आता संधी दिल्याशिवाय ते आपल्याला काम केलं म्हणणार त्याचा त्या काम करणे गावात त्यांचं काम चांगलं आहे, पण जेव्हा संधी दिला तेव्हा तो काम करू शकतो ना. डायरेक्ट तुम्ही काम नाही काम नाही म्हणू शकत नाही, त्यांना संधी द्या ना, 100% त्यांचा विकास होऊ शकतो. आणि सरकारी एक टिक्केवाडी नाळ आहे, अरुण अरुण भोसले सरकार हे इतके नाळ आहे, कारण आमच्यापेक्षा त्यांचे घरगुती संबंध चांगले आहेत, राजकीयपेक्षा त्यांचे घरगुती संबंध प्रत्येक चांगला आहेत. जर विकास गावचा घडत असेल किंवा मतदारसंघ घडत असेल तर माझं सर्वांनी मत हे रिक्षाला द्यावं अशी माझी एक मी कळकळीच्या सर्वांना विनंती करतो.
माझं नाव विश्वास अंतू पाटील, टिकेवाडी. मी या गावचा शेतकरी. आप्पांच्या विषयी सांगण्याचं म्हणजे आप्पा जिल्हा परिषद मतदारसंघाला उभा राहिले आहेत, मतदारसंघात उभा राहिले आहेत. त्यांचं चिन्ह आहे रिक्षा. परत पंचायत समितीला आपले सरकार अरुण भोसले, चिन्ह तेच राष्ट्रवादी काँग्रेसमधनं याच्यातनं उभं राहिलेले आहेत. तेव्हा आमचं सर्वानुमते मत त्यांनाच जाणार आहे. त्यांच्याकरता नवीन म्हणजे त्यांना खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची किंवा ह्यांची जाणीव आहे आणि त्या जाणीवीतनं ती काम करतील अशी आशा आणि केलेले आहे. ती सत्ता नसताना सुद्धा त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. सरकार म्हणा किंवा त्यांनी म्हणा, आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. हर घडी छोट्या मोठ्या कामात त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे.
काय वाटतंय भातसा या आकुर्डी मतदारसंघाचा आणि तुमच्या गावचा विकास जर घडवून आणायचा असेल तर कोण पर्याय असा निवडावा असं वाटतं?
पर्याय ह्योच की आता रिक्षाच निवडून यायला पाहिजे. हे दोन्ही उमेदवार आले तरच आमचा विकास होणार आहे.
याच्या अगोदर काय त्यांचं घराण्याचा वारसा काय सांगू शकाल तुम्ही?
आता वारसा म्हटलं तर आप्पांचा वारसा ते आता सध्या कारखान्याचे संचालक पण आहेत. पाठीमागं ते म्हणजे ते राजकीय आहेत. सरकारांच्याकडं आजपर्यंत म्हणजे अशी मोठी सत्ता काय नाही आहे, तरी सुद्धा तिने आपल्यातनं का असणार पण आम्हाला 99% मदत केलेली आहे.
म्हणजे फुल फुलाची बाग.
शेतकऱ्याच्या मदतीला ती कायमपणे धावून असतात. सुखादुखात असू दे, जडावळ असू दे, कशाला बी असू दे, हाळी मारली की रात्री 12ला हजर, अशा पद्धतीची माणसं आहेत. आता हे आमचे उमेदवार पंचायत समितीचे आहेत, यांचे राहणीमान एकदम साधं सिंपल. त्यांना कुठल्याही गोष्टीचा अभिमान, गर्व फर्व यातलं यातलं काय नाही. मग आता मगाशी आणि वारंवार सांगत आलो ना, कुठल्या बी गोष्टी काय बी कसली बी देसावाडी असू दे, नादोड असू दे, कुठली बी असू दे आणि कुठल्या बी गावचा असू दे, त्यांच्यापर्यंत माणूस गेला म्हटलं की ते 100% आपलंच व्हायच्या लायकीची माणसं आहे. मग आता पंचायत समितीला निवडून गेल्यानंतर ते कसं होतील? आपलं होणार का दुसऱ्याचं होणार? आपलंच होणार. म्हणून आमची तळमळ आहे.
ही अरुण भोसले आणि मधुआप्पा ही आमची जवळची खास माणसं आहेत आणि आम्ही ह्यांना चढ बहुमतानं निवडून देणार.
काय त्या दोघांच्या विषयी काय बोलता येईल अजून?
लोकांच्या विषयी म्हणजे माणसं आपलीच आहेत ती, राजकारणाविषयी किंवा कशाविषयी झाली तरी आपली आणि जवळची. आज कुठल्याही जरी प्रसंग आला तरी आम्ही त्यांना घेऊन जाऊ शकतो आणि आमचं ते काम करू शकतात.
मधुआप्पांना काय ओळखताय तुम्ही, कधीपासून ओळखताय?
जो कमी 1968 पासून.
बर, काय त्यांचा वारसा घराण्याचा?
वारसा म्हणजे कसं काय सांगू तुम्हाला, त्यांचं ते हे काय नाही, देसाईंच्या घरापासून आम्ही KP साहेबाबरोबर तरी ह्यांच्याबरोबर आम्ही त्यांच्याबरोबर असतोय कधी बी.
हा हा काय तो लोकांच्या तळागाळापर्यंत कितपत पोहोचू शकतो?
येतात येतात पोचू शकतात. जरी आता आम्ही गेलो त्यांच्या घरी आणि आमची अशी अशी अडचण आहे आणि कुठल्याही कुठल्याही संदर्भात जरी गारगुडला यायला पाहिजे तर येतात. ही अरुण भोसले आणि मधुआप्पा ही आमची जवळची खास माणसं आहेत आणि आम्ही ह्यांना चढ बहुमतानं निवडून देणार.
काय त्या दोघांच्या विषयी काय बोलता येईल?
लोकांच्या विषयी म्हणजे माणसं आपलीच आहेत ती, राजकारणाविषयी किंवा कशाविषयी जरी तरी आपली आणि जवळची. आज कुठल्याही जरी प्रसंग आला तरी आम्ही त्यांना घेऊन जाऊ शकतो आणि आमचं ते काम करू शकतात.
मधुआप्पांना काय ओळखताय तुम्ही, कधीपासून?
कमी 1968 पासून.
बरं. काय त्यांचा वारसा घराण्याचा?
वारसा म्हणजे कसं काय सांगू तुम्हाला, त्यांचं ते हे काय नाही, देसाईंच्या घरापासून आम्ही KP साहेबाबरोबर तरी यांच्याबरोबर आम्ही त्यांच्याबरोबर असतोय कधी बी.
हा, हा. काय तो लोकांच्या तळागाळापर्यंत कितपत पोहोचतो?
येतात येतात, पोचू शकतात. जरी आता आम्ही गेलो त्यांच्या घरी आणि आमची अशी अशी अडचण आहे आणि कुठल्याही कुठल्याही संदर्भात जरी गारगुडला यायला पाहिजे तर येतात.
परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.